Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
गुरांची चोरी करून कत्तलीसाठी नेणारा टेम्पो पोलिसांच्या ताब्यात. कर्जत मुरबाड रस्त्यावरील सुगवे गावाजवळ सोमवारी पहाटे 6च्या सुमारास गस्त घालत असलेल्या पोलिसांनी एक संशयास्पद टेम्पो थांबवून तपासणी केली. पोलीस हवालदार साहेब तोरवे आणि पोलीस कॉन्स्टेबल राहुल जाधव यांच्या पथकाने या टेम्पोची झडती केली असता त्यामध्ये 3 गायी, 3 वासरे आणि एक बैल चोरी करून नेले जात असल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती मिळताच गोरक्षक संघटना घटनास्थळी दाखल झाली. सालोक येथील 2 आरोपींनी पोलिसांनी ताब्यात घेतले असून गोरक्षक अमोल ओसवाल आणि मयुरेश चौधरी यांनी घटनेची माहिती दिली. कर्जत पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून जप्त केलेला टेम्पो MH 08 AP 2812 Suzuki कंपनीचा असून पोलिसांकडून उर्वरित 2 आरोपींचा शोध सुरू आहे. गुरांना जखमा झाल्या असून वासराला गंभीर मार आहे. सदरील गुरांना नसरापूर येथील गोशाळेत पाठवले जाणार आहे. कर्जत तालुक्यात दिवसेंदिवस गुरांची तस्करीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. अलीकडेच गोवंश कत्तल करून मांस चोरीच्या घटना समोर आल्याने गोप्रेमींचा मोठा संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणामुळे स्थानिक गोरक्षक संघटना आणि नागरिकांनी गुरांची तस्करी करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवायांची मागणी केली आहे. या घटनेचा अधिक तपास कर्जत पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड आणि त्यांच्या पथकाकडून सुरू आहे. गुरांची चोरी आणि तस्करीसाठी वापरण्यात येणाऱ्या टोळ्यांचा शोध घेऊन कडक कारवाई केली जाईल, असे आश्वासन पोलिसांनी दिले.